अवधूत चिंतन श्री gurudevdutta श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, देव आज म्हणत आहे की माझ्या बाळा, तुला सर्वांनी टाळले आहे, सर्वांनी दुःख दिले आहे, पण तू हा संदेश टाळू नकोस. या क्षणापासून तुझे चांगले दिवस सुरू होतील. पुढील 5 मिनिटे तू देवाला दे आणि क्षणात चमत्कार बघ. बाळा, आपल्या सर्वांमध्ये एक गोष्ट असायला पाहिजे, तो म्हणजे संयम. ज्याच्याजवळ संयम आहे त्याला नक्कीच सर्व काही गोष्टी प्राप्त होतात. तुम्हाला खरोखर हवे असलेले काहीतरी योग्य तुमच्याकडे येत आहे. मला माहीत आहे तुला काय हवे आहे. उद्या सकाळी घड्याळ तुला एक चमत्कार दाखवणार आहे. अनेक चांगल्या गोष्टी तुझ्या मार्गावरती आहेत. माझा तुझ्यावर सदैव आशीर्वाद असेल. तुझा माझ्यावर विश्वास असेल तर हा संदेश लगेच तू लाईक कर आणि कमेंटमध्ये माझा माझ्या देवावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप कर. बाळा, तुम्हाला कोणत्या अडथळ्यांचा सामना करावा लागतो किंवा तुम्हाला कितीही त्रास होत असला तरीही तुमच्यावर अन्याय करणाऱ्या लोकांवर बदला घेऊन तुमचे आशीर्वाद रोखू नका. ते जाऊ द्या आणि विश्वास ठेवा, मी त्या गोष्टींवर काम करत आहे. ज्यांनी तुम्हाला त्रास दिले त्यांना त्यांच्या कृत्याबद्दल पश्चाताप होणार आहे. मी त्यांना त्यांच्या केलेल्या गोष्टीचा पश्चाताप करून देणार आहे. देव जे काही आपल्या मार्गावर येऊ देतो ते नेहमीच एका उद्देशाने असते. तो आपल्याला एक चांगला माणूस बनवण्याचा प्रयत्न करत असतो. सर्व काही ठीक होणार आहे, कदाचित आज नाही पण शेवटी नक्की. तुमची आशा धरा आणि कधीही विश्वास तुम्ही हारू देऊ नका. सर्व गोष्टी देवाच्या परिपूर्ण वेळेत घडत असतात. देवांवरती विश्वास ठेवा. विश्वास असल्यास होय मी सहमत आहे असे टाईप करा आणि हा भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करा. कधी कधी तुम्ही कोणासाठी तरी करू शकत असलेली सर्वात चांगली गोष्ट म्हणजे त्यांच्यासाठी प्रार्थना. तुम्ही जे करू शकत नाही ते देवाला करू द्या आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका.
तुम्हाला खाली पाडणाऱ्या लोकांपासून दूर राहा. कधीही सोडवल्या जाणार नाहीत अशा भांडणांपासून दूर राहा. ज्यांना तुमची योग्यता कधीच दिसत नाही अशा लोकांना खुश करण्याचा प्रयत्न करण्यापासून दूर राहा. तुमच्या आत्म्याला, स्वाभिमानाला हानी पोहोचवणाऱ्या गोष्टींपासून तुम्ही जितके दूर जाल तितके तुम्ही निरोगी आणि आनंदी व्हाल. जेव्हा आपण धाडस करतो तेव्हा शक्ती वाढते. जेव्हा आपण शांत राहतो तेव्हा एकाग्रता वाढते आणि जेव्हा आपण ध्यान करतो तेव्हा निरोगी आनंदी राहण्याचा मार्ग मिळत असतो. त्यामुळे स्वामी नामाचा ध्यान करा आणि आयुष्यात आनंदच आनंद प्राप्त करा. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ नामाचा जयघोष करायला तुम्ही विसरू नका. बाळा, तुझ्या आयुष्यात जे काही घडत आहे ते सर्व काही कारणास्तव घडत आहे. तुम्हाला ते आता कळणार नाही, दिसणार नाही, पण लवकरच देव जे गोष्टी करत आहे आणि तुमच्या आयुष्यात जे घडत आहे त्याचे उलगडा तुम्हाला नक्कीच होईल. लक्षात ठेवा, देवाची इच्छा आणि आपली इच्छा याच्यावरती विश्वास ठेवा आणि देवाच्या आज्ञेचे पालन करा. देव तुम्हाला म्हणत आहे, माझ्या लेकरा, विश्रांती घ्या, मी आधीच कामावर आहे. मी तुमच्या आयुष्यातील प्रत्येक नकारात्मक परिस्थितीला वळण देत आहे. मी तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला आशीर्वाद देत आहे. तुम्ही दुखावलेल्या प्रत्येक ठिकाणी मी बरे करीन. देवाचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच या व्हिडिओला तुम्ही शेअर करा आणि मी भाग्यशाली आहे असे टाईप करून देवाचे आशीर्वाद प्राप्त करा. तुमचा दिवस सुरू होण्यापूर्वी सकाळी देवाला प्रार्थना करा. या नवीन दिवसासाठी, या सुंदर दिलेल्या आयुष्यासाठी. कारण देवाच्या चरणांचे मार्गदर्शन करा, मला तुमच्या शांतीने भरा आणि इतरांना दयाळूपणा आणि प्रेम आणण्यासाठी मला मदत करा, अशी देवाजवळ प्रार्थना करा. माझी बुद्धी मला नेईल आणि मी जे काही करतो त्यामध्ये तुझी उपस्थिती माझ्यापुढे राहो देवा. मी आज तुमच्यावर विश्वास ठेवतो आणि माझ्या मार्गावर काही येईल हे ते हाताळण्यासाठी शक्ती, धैर्य आणि कृपा मागा.
प्रार्थनेद्वारे तुमच्या लढाया लढा आणि विश्वासाने तुमची लढाई जिंका. सज्ज व्हा. तुम्ही देवासमोर गुडघे टेकता तेव्हा तो तुमच्यासाठी उभा राहतो आणि जेव्हा तो तुमच्यासाठी उभा राहतो तेव्हा कोणीही तुमच्या विरोधात उभे राहू शकत नाही. जेव्हा मार्ग दिसत नाही तेव्हा देव मार्ग काढेल. विश्वास असेल तर होय असे टाईप करा आणि तुमचा विश्वास तुम्ही दर्शवा. तुमचे दिवस आता चांगले येत आहेत, कारण तुमच्या आयुष्यात आता साक्षात भगवंत आलेला आहे. त्यामुळे तुम्ही हार मानू नका, दुःखी राहू नका. देवावरती विश्वास ठेवा. देवासाठी काहीही अशक्य असे नाही. साक्षात देव तुमच्या घरात आता वास करत आहे, त्यामुळे तुम्ही देवावरती विश्वास ठेवा. कारण जो भक्त देवावरती विश्वास ठेवतो त्याला देव भरभरून प्रदान करत असतो. बाळा, हार मानू नकोस. माझे देवदूत आता तुझ्या भल्यासाठी कामाला लागलेले आहे. देवाला तुमची काळजी आहे, कारण तुम्ही नेहमी त्याचे शब्द पाळता. पण आज देवाला तुमच्या वेळेतील फक्त काही मिनिटे हवे आहेत. मी नेहमी काम करत असतो, कधी कधी तुम्ही ते पाहू शकत नाही. आपण ज्याचा सामना करत आहात त्या विशालतेने आपण भारावून गेल्यास आपण सर्व काही करू शकत नाही. म्हणून काहीही न करण्याचा आग्रहाशी लढा. तुमच्याकडे जे आहे ते तुम्ही करा आणि बाकीचे देव करेल यावर विश्वास ठेवा. जेव्हा आपण आपले छोटे मोठे काम देवाच्या हाती देतो तेव्हा आपण विचारू शकतो, विचार करू शकतो, कल्पना करू शकतो आणि त्यापेक्षा ते अधिक करू शकतो, कारण देव आपल्या पाठीशी असतो. धन्यवाद.